महेंद्र_कॉलनी प्रभाग क्रमांक 5 या एरियामधील गाडगेबाबा शाळा, निदा शाळा, अमरनगर 18 नंबर, वंचित शाळा, आपल्या वर्धूर शाळा, अकॅडमिक हायस्कूल या एरियामध्ये लोकांनी जास्तीत जास्त मत वोटिंग करून सगळ्यांना आपापल्या याने निवडून आणावे एवढी व मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करावे एवढी विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 5 महेंद्र_कॉलनी येथील नागरिकांना आवाहन आहे की कोणतीही अडचण असल्यास जागोजागी बूथ केलेले आहे, तरी आपले अमूल्य मतदान हे वाया घालू नये आणि मतदान करावे ही विनंती.
प्रशांत औतकर, महेंद्र_कॉलनी amravati. कृपया amravati लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदात्यांनी, नागरिकांनी जास्तीत जास्त मतदानाचा उपयोग करून आपल्या मतदानाचा हक्क बजावावे हे एवढी नम्र विनंती.
काय क्या बोल. सुभाष रावजी वानखडे, मी मतदान केलं आहे अमरनगर, छत्रसाल नगर, amravati.
मी प्रवीण मेश्राम, वियोमी परिसर, शाळा, प्राथमिक स्कूल क्रमांक 18 या बूथवरून बोलतो आहे. इथे मतदानाचा ओघ चांगल्या प्रकारे आहे. सकाळपासनं आम्ही या परिसरात फिरतो आहे. या परिसरामध्ये मतदानाचा ओघ पाहिजे त्या प्रमाणात वाढून नाही राहिला. लोकांमध्ये मतदानाचं जागृती करणं फार आवश्यक आहे. या देशातील लोकांना लोकशाहीचं महत्त्व कळणं फार महत्त्वाचं असल्यामुळं लोकांना नम्र विनंती की त्यांनी मतदान मोठ्या प्रमाणात करावं.
amravati येथील लोकसभा निवडणूक सुरू झालेली आहे. मतदारांनी हक्क बजावत आहे आणि चांगल्या प्रकारे सर्व लोक येत आहे आणि थोडी गर्दी होत आहे. आतापर्यंत 10% झालेलं आहे आणि लोकांना आम्ही विनंती करत आहे की सर्वांनी 100% मतदान करावे हे विनंती करत आहे. ते लोक येत आहे आणि पुढे पण असं गर्दी थोडी येत आहे आणि सर्वांना मी म्हणजे सांगितलं आहे का कालही सांगितलं, सर्वांना सांगितलं का मतदान करा म्हणून, तर सर्व लोक येत मतदान करतील अशी त्यांना मी विनंती करत आहे. स्वइच्छेने मतदान करत आहे. कोणी पायदळ येत आहे, कोणी गाडीने येत आहे.
जास्त प्रमाणात वोटिंग करा.
पल्लवी कोंडे, जास्त प्रमाणात सगळ्यांनी वोटिंग करावे ही विनंती.
मी सुरेखा नागापुरे. ज्यांना आपला मतदानाचा अधिकार उमटवायचा असेल त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपले वोटिंग करावे.
सुनीता जुनेवाल, ज्यांना आपलं वोटिंग असेल त्यांनी प्रमाणात जास्तीत जास्त वोटिंग करावे.